आज फायनली तो दिवस आला. आपल्याला सगळ्यांना त्या दिवसाची खूप आतुरता असते, तर तो म्हणजे गणेश चतुर्थीचा. हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा कविता लाईफस्टाईल या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पा तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करो. तर चला, आज गणपती बाप्पा आहे, त्यासाठी आता इथे मला पूजा करायची. तर आम्ही अगोदरच गणपती बाप्पासाठी डेकोरेशन करून ठेवलं होतं दोन तीन दिवसांनी अगोदरच. तर आज म्हणलं एका दिवशी सगळं काही होणार नाही, त्यासाठीच रविवारच्या दिवशीच आम्ही सगळं डेकोरेशन करून ठेवलं होतं. तर कसं वाटतं तुम्हाला आमचं डेकोरेशन कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्या दिवशी सुट्टी असती, पण त्या दिवशी सगळं काही असतं ना, त्यामुळं एकत्र सगळं होत नाही. त्यामुळं म्हणलं आपण आदल्या दिवशी दोन का तीन दिवसांनीच आम्ही अगोदर हा डेकोरेशन करून ठेवलं. थोडं थोडं सामान आणलं आणि हा डेकोरेशन करून ठेवलं. तर बघू शकतात, तर छान असं आम्ही डेकोरेशन केलं. तर आम्हाला दोन तीन वर्षांनी ना आमचे तीन गणपती होते, ह्यावेळेस एकच आहे आणि तरी पण आम्ही एवढं मोठं डेकोरेशन केलं. ज्यावेळेस तीन चार गणपती होते का त्यावेळेस आम्ही छोटं डेकोरेशन करत होतो. तर ह्यावेळेस जागाही आम्ही म्हणजे बदलली, चेंज केली. आम्ही दरवर्षी ज्या ठिकाणी आम्ही गणपती बाप्पा बसवत होतो ती जागावर ह्यावेळेस नाही, आता दुसरीकडे बसवलं. तर आज गणपती बाप्पासाठी मग मी इथं पुरणाचे मोदक बनवणार आहे. म्हटलं चला आज पहिल्यांदाच गणपती बाप्पासाठी म्हणजे सुरुवात करून घेऊया पुरणाच्या मोदकाहूनच. तर इथं मी गणपती बाप्पासाठी पुरणाचे मोदक बनवत आहे. तर म्हटलं होतं आज, कारण कालची हरतालिकाचा उपवास पण होता, म्हणलं आज उपवास गणपती बाप्पा बसेपर्यंत तर काय उपवास सोडत नाही. तर म्हटलं चला पुरणाचा स्वयंपाक करावा, पण स्वयंपाक तर नाही झाला, पण म्हटलं जाऊ द्या पुरणाचे आज निवेदच म्हणजे मोदकच बनवून घेऊया. तर इथं मी पुरणाचे मोदक बनवले आणि ह्याच्यात एक मी मिठाचा मोदक बनवला. त्याची गंमत अशी झाली बघा. तर मी मिठाचा मोदक बनवला आणि मी मनातून म्हणलं होतं हा जो कोणी मोदक खाईल ना गणपती बाप्पांनी त्याची इच्छा पूर्ण करावा. पण तुम्हाला विश्वास नाही बसणार, हा मोदक ना मलाच लागला. म्हणजे मी सगळ्यांना वाटला प्रसाद आणि नंतर मग मी घेतला, तर हा मोदक ना मलाच लागला. मला खरंच असं आश्चर्यचकित वाटलं की मी बाप्पाला म्हणलं आणि खरंच असं झालं. तर जाऊ द्या. तर मग इथं मी मोदक बनवत होते, तर म्हणलं एक एक पुरी लाटण्यापेक्षा मी एक पोळी लाटून घेते आणि मग वाटीच्या साहाय्याने छोटे कापण्या काढते आणि त्यांनी मग मी मोदक बनवते. तर बघू शकता तिथं मी मोदक फायनली बनवले आणि हाच तो मग मोदक आहे मी जे मिठाने बनवत आहे, तुमच्यासमोरच बनवत आहे. त्याच्यात मी थोडंसं म्हणजे खूप दोन चमचे मीठ टाकलं होतं, छोटे दोन चमचे, आणि त्याच्यामध्ये मी भरून घेतलं. आणि मोदक सगळे सेमच बनवले होते मी, असं नाही की मी वेगळा बनवला म्हणून, तसं काही नाही आहे, मी सगळं सेमच बनवून घेतलं. इथं मला माझे मिस्टर म्हणते तुम्ही मीठ का बरं टाकायला, मी म्हणलं अहो अशी परंपरा आहे, सगळ्या मोदकामध्ये एकतरी मिठाचं पाहिजे, कारण मी कहाणी ऐकलेली, म्हणजे टी व्हीमध्ये बघितलं होतं की गणपती बाप्पाला असं आमंत्रण जेवायला दिलं होतं आणि त्याचं पोट भरत नव्हतं ते, तर मग पार्वती मातेने त्याला एकच मोदक दिला होता, तर त्यांनी त्याचं त्याचं पोटही भरलं आणि मनही भरलं. तर मला वाटतं तसंच काहीतरी असं, जितके मोदक आपण केले तेवढे गोडच असतात. त्याच्यामध्ये आपण जरी एखादा मिठाचा केला आणि तो फक्त भाग्यवान लोकांनाच लागतो. दरवर्षी करते, माहीत नाही कोणाला लागतं, पण ह्या वेळेस तर लागलं मला. तर मोदक झाल्यानंतर मी माझी छान अशी तयारी केली. ही नऊवारी साडीनं मी स्वतःच नेसली. तर मला सगळे म्हणत होते स्वतःनी कशी काय नेसली, नेसता आली का? म्हटलं हो नेसता आली, आपण करायला ना तर सगळं होतं. नंतर मग आम्ही गणपती बाप्पा घ्यायला चाललो होतो, तर आम्ही अगोदर अगोदरच गणपती बाप्पा बुक करून ठेवले होते, कारण नंतर खूप गर्दा होतं. त्यामुळं गणपती बाप्पा गणपती बाप्पा घ्यायला गेलो, पण पाऊस पण येऊ लागला आणि सगळीकडे चिकचिकच झाली. म्हटलं आता साडी तर घातली, कसं होणार आणि काय होणार, पण ठीक आहे म्हटलं जाऊ द्या, जे होईल ते होईल. मग इथं गणपती बाप्पा आमचे गेले होते, पण ते का ते दादा म्हणले आम्हाला गणपती बाप्पा हळू घेऊन जा, कारण चिखलाने जर पाय बी सरकल त्यासाठी. त्यांनी मला आम्हाला तुम्हीच पॅक करून द्या. तर त्यांनी आतमध्ये गणपती बाप्पावर वस्त्र टाकलं आणि मग आम्ही गणपती बाप्पा घेऊन घरी निघालो. त्या त्यावेळेस बन गणपती बाप्पासाठी पूजेचं सामान घेतलं. तर बघू शकतात आम्ही चाललो आता आमच्या घरी गणपती बाप्पाला घेऊन. तर आमच्या घरी आलो तर गणपती बाप्पाला अगोदर आम्ही सगळ्या घरात त्यांना आमचं घर दाखवलं. म्हणजे असं म्हणतात की गणपती बाप्पाला आणले की डायरेक्ट ठेवू नाही त्यांना आपल्या घरात. त्यांना आम्ही सगळ्या आमच्या घरात त्यांचं दर्शन घेतलं, म्हणजे आम्ही थोडक्यात त्यांना आमचं घर दाखवलं. म्हणजे असं म्हणतात की डायरेक्ट आणून ठेवू नये त्यांना आपल्या घरात सगळीकडे मिरवणूक काढावा. तर मग त्यांना आम्ही आमचं घर सगळं दाखवलं किचनमध्ये ते, आणि मग त्यांची स्थापना केली. तर त्याआधी मी तर तुम्हाला दाखवलंच होतं, चौरंगाखाली मी स्वस्तिक काढली होती, त्याच्यावर आसन ठेवलं, त्याच्यावर सुपारी ठेवली, म्हणजे त्याच्यानंतर मी गणपती बाप्पा ठेवले. आता इथं मी कळस ते भरून घेते आणि गणपती बाप्पाची मूर्ती घेतली, त्याचा म्हणलं आपण अभिषेक ते करून घेऊया. तिथं आमच्या देविकाचं रडणं चालू होतं, तिला नारळ खायचं होतं आणि म्हणत होती मला नारळ दे फोडून, म्हणले पूजेसाठी आणलं. तर मग इथं आम्ही कळस भरून ठेवला. आता कलशामध्ये पाणी टाकलं, एक रुपयाचं नाणं टाकलं, हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहिलं, जे काही माझ्याकडे सामान होतं ते वाहिलं आणि मग त्याच्यावर मी स्वस्तिक काढून घेतली. तर अशा प्रकारे तो कलश भरून घेतला आता आणि गणपती बाप्पाच्या उजव्या हाताच्या साईडला ठेवला. आता इथं मी गणपती बाप्पाचं मला अभिषेक करायचा होता, त्यासाठी मी अगोदर स्वामी स्तवन वाचून घेतलं. नंतर मग अभिषेक करायचा होता, त्यासाठी मिस्टरांना बोलले तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करा, मी अथर्वशीर्ष बोलते. तर मी इथं अथर्वशीर्ष बोलत बोलत गणपती बाप्पाचा अभिषेक केला.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भद्राकर्णाभि शृणुयाम देव भद्रपक्षमिस्त्रास्त्रियांगे सुतनुवेशं देवेन्द्र. ओम स्वस्ति नैन्द्र स्वस्ति न विश्ववेद स्वस्ति नारायण स्वस्ति न ओम शांती शांती शांती. ओम.
अभिषेक झाल्यानंतर त्यांना बोलले मी गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि त्याच्यावर नागिनचं पान ठेवा चौरंगावर, त्याच्यावर अक्षता ठेवा, हळदी कुंकू वाहा आणि मग गणपती बाप्पाची मूर्ती ठेवा. त्यांनी तसंच केलं. आणि नंतर मग गणपती बाप्पाचा आपण जी मूर्ती आणली होती का त्याच्यावर आम्ही फुलांनी अभिषेक केला, म्हणजे पाणी शिंपडलं, नंतर त्याला जानवं घातलं. तर अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पाची स्थापना केली आणि नंतर मग आम्ही आरती करून घेतली. सगळ्यांना आम्ही बोलवलं होतं आरतीसाठी.
चरणी घालिले. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराज.
तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुण माझे त्या त्या ठिकाणी.
तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी आरती केली. मग सगळ्यांना आरती दिल्यानंतर सगळ्यांनी प्रार्थना केली, सगळ्यांनी दर्शन केली. तर गणपती बाप्पाची अशी आमची स्थापना झाली. आता आमच्या इकडं एक प्रथा आहे, तर तुमच्यासोबत मी शेअर करते. प्रथा म्हणजे काय, आमच्या इकडं गणपती बाप्पाला ना हा नैवेद्य दिला जातो. तर हा नैवेद्य काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तर हा नैवेद्य ना आमच्या इकडे ह्याला उंडरं म्हणतात. गणपती बाप्पाला हाच नैवेद्य आज दिला जातो. उंडरं म्हणजे काय, ते कसे आहे, तर चला मी तुम्हाला दाखवते उंडरं म्हणजे काय आणि कसे आहेत. आपण जसं पोळ्याला पीठ मळतो ना, अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं आणि छोटे छोटे आपल्याला इथं गोल बनवून घ्यायचं, तर म्हणजे थोडेसे बॉल आकारचे. तर बघू शकतात मी तर छोटे छोटे मळून घेतले. आणि आता आपल्याला इथं फोडणी द्यायची. इथं माझ्याकडं तूप नाही, इथं तेल टाकलं मी पातेल्यामध्ये. तुम्ही तूप टाकू शकतात किंवा तेल टाकू शकतात. त्यामध्ये आपल्याला नंतर पाणी टाकायचं. पाण्याला उकळी आली ना, त्यानंतर आपल्याला हे जे काही आपण छोटे छोटे गोळे बनवले होते, तर उंडरं म्हणा, उंडरं बनवले होते ते मी या पातेल्यात टाकून देते. उकळी आल्यानंतर टाकायचं आपल्याला. त्यामध्ये नंतर आपण खोबरं बारीक कट करून किंवा आपण त्याचे खीस बनवून टाकू शकतात. आणि नंतर आपल्याला त्याच्यात गूळ टाकायचा. गूळ आपण आपल्या गोडनुसार टाकू शकतात, आवडीनुसार. तुम्हाला ज्यात गूळ टाकायचा असला तर गूळ टाकू शकतात किंवा मग साखर टाकू शकतात. मी इथं गूळ टाकलं होतं कारण आम्हाला गूळच आवडतो. याच्यामध्ये गुळाने खरंच खूप छान टेस्ट येते. त्यामुळंच नंतर मी सगळं एकदा मिक्स करून घेतलं. तर त्यामध्ये नंतर आपल्याला इलायची टाकायची. इलायचीने छान असं टेस्ट येते. तर माझ्याकडे इलायची नव्हती, त्यामुळे मी ह्यावेळेस इलायची पावडरच आणलं होतं, कारण मला इलायची पावडरच आवडतं. ते इलायची म्हणलं आणावं कुठं कुठेच बसावं, त्यासाठी आपल्याला इलायची पावडरच पाहिजे. तर मी इथं इलायची पावडर आणलं, त्यामध्ये मिसळलं. तर बघू शकतात, तर इथं उकळी आली होती, छान असे शिजले होते. आता ते शिजले का नाही कसे बघायचे, चमच्याने एक गोळा काढून हातात घ्यायचे. हाताला जर चिटकले तर ते समजायचं की शिजले नाही. तर हे चिटकलं नव्हतं म्हणून हे शिजले होते. आता मी तर गणपती बाप्पाला नैवेद्य देत होते त्याचा. आज गणपती बाप्पासाठी खास नैवेद्य होता, तर त्यांच्यासाठी मी कढी भात आणि हे उंडरं बनवले होते. तिळाच्या पोळ्या बनवल्या जातात, त्याला आमच्याकडे तेलच्या म्हणतात. आपल्याला ते दोन दिवसांनी गणपती त्यांच्या बहिणीला घ्यायला जातो ना, त्या दिवशी आमंत्रण देतो. तर त्यासाठी आपल्याला तेलच्या बांधून ठेवायच्या असतात, ज्या दिवशी लक्ष्मी येतील का त्या दिवशी. तर ठीक आहे, इथं मी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून दिला, संध्याकाळची आरती केली.
आणि नंतर मग आम्ही जेवण केले. आता ना आज गणपती बाप्पाची सगळ्यांच्या घरी स्थापना झाली, त्यामुळं आज काही नाही. पण आमच्या इथं आता इथून पुढे ना आज नऊ दहा दिवस असंच राहील की सगळ्यांच्या घरी आम्हाला आरतीला जायचं राहतं. सगळ्यांच्या घरी छान असं प्रसाद राहतो. सगळ्यांच्या गणपती बाप्पाचे आम्ही दर्शन करतो. तर खरंच खूप छान वाटतं हे नऊ दहा दिवसात आणि सगळ्यांच्या आरतीमध्ये. तर बघत बघत हे दहा दिवस कसे जातील तेही समजणार नाही. तर ठीक आहे, जाऊ द्या. तर अशी झाली आमच्या आजच्या गणपती बाप्पाची स्थापना, पूजा आणि सगळ्यांच्या घरचे आरती. तुम्हाला मी दाखवल सगळ्यांच्या घरचे गणपती. तोपर्यंत इथंच थांबूया. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया.